राजकारणात काहीही घडू शकतं याचा प्रत्यय याआधी अनेक वेळा आलेला आहे. सध्या तर आश्चर्य वाटण्यासारखं काहीही उरलेलं नाही. पाहुयात कोण कुठं आणि कोठे विषयक वृत्तांत.
शिवसेना uddhav thakeray गटाचे माजी नगरसेवक देवेंद्र कोटे यांनी आज नागपूर मुक्कामी भारतीय जनता पक्षात समर्थकांसह प्रवेश केला आहे. देवेंद्र आता हा देवेंद्र तुझे राजकीय पालकत्व घेत आहे असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. काका महेश कोटे राष्ट्रवादी शरद पवार गटात तर देवेंद्र कोटे आता शिवसेनेतून भाजपात गेल्यानं आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शहर उत्तरचं राजकारण चांगलंच रंगणार आहे. एकेकाळी सोलापूरमधील बडप्रस्थ असलेल्या सुशीलकुमार शिंदे यांचे कट्टर समर्थक समजल्या जाणाऱ्या विष्णुपंत कोटे यांचे देवेंद्र कोटे हे नातू आहेत. निवडणुकीच्या धामधुमीत गेले काही महिने देवेंद्र कोटे हे नक्की कोठे आहेत अशी चर्चा सर्वत्र होती. लोकसभा निवडणुकीत त्यांची भूमिका काय असा प्रश्न विचारला जात होता. अचानक देवेंद्र कोटे यांनी भाजपात प्रवेश केल्याचं वृत्त आल्यानंतर सोलापूरचं राजकीय क्षेत्रात हा चर्चेचा विषय झाला आहे. त्यांच्या भाजपाच्या आगामी काळात पक्षाला कितपत फायदा तर कुटुंबातील अन्य एक ज्येष्ठ नेते महेश कोटे यांच्या राजकीय कारकिर्दीवर काय परिणाम होणार हे आता पाहावं लागेल.